कुणाल कामरा विरोधात नांदगाव आणि मनमाडला गुन्हा दाखल. कुणाल कामरा याच्या कवितेवर शिंदेगट आक्रमक. शिवसेना प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामीकारक गाणे कुणाल कामरा याने तयार करून ते गायले असल्याने नाशिकच्या नांदगाव आणि मनमाडमध्ये कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप केला जात असून कुणाल कामरा विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणीचे निवेदन पोलिसांना देण्यात आले होते. त्यानंतर नांदगाव पोलीस ठाण्यात शहराध्यक्ष सुनील जाधव यांनी फिर्याद दिली, तर मनमाड पोलीस स्थानकात शहराध्यक्ष मयूर बोरसे यांनी फिर्याद दिल्याने कुमार कामरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यात मनमाड, नांदगाव या पोलीस ठाण्यात कामराच्या विरोधात हा पहिलाच गुन्हा दाखल झाला आहे. नांदगाव पोलिसांनी पुढील तपासासाठी खार मुंबई येथील पोलिसांकडे हा गुन्हा वर्ग केला आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Continental hotel road, Khar Paschim, Mumbai येथे स्टँडअप कॉमेडियन म्हणून जो कामरान, कुणाल कामरान हा वादग्रस्त कॉमेडियन, ज्याने यापूर्वीसुद्धा अनेक नेत्यांच्या विषयी गरळ ओकली, त्याने महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री व आत्ताचे आमचे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री यांच्याविषयी जे अतिशय गलिच्छ पद्धतीने त्यांच्याविषयी जे काही गरळ ओकली किंवा कॉमेडी करताना ते भान विसरून, किंवा आम्हाला तर ही शंका आहे की त्यांनी काहीतरी कोणाच्या तरी सुपारीवरून शिंदे साहेबांविषयी जी गरळ ओकलेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तो तामिळनाडूतून येऊन महाराष्ट्र अस्थिर करण्याचा जो प्रयत्न करतोय तो हाणून पाडण्यासाठी आज आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. मनमाड शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि महाराष्ट्रभरातून असं विविध ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे. तर आमची सरकारला एवढीच विनंती राहील का त्यांनी अशा विकृत मनोवृत्तीच्या माणसावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून त्याची पुढे अशी हिंमत होणार नाही का कोणाचंही चारित्र्य हनन करेल. ही हिंमत त्याची परत इतर कोणाविषयी झाली नाही पाहिजे, याच्यासाठी त्याच्यावर कारवाई होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती कारवाई शासनाने करावी अशी विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत.